नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपला मनी टॉक मराठी युट्यूब चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत I P O म्हणजे काय आणि त्यात कसे इन्व्हेस्ट करायचे. I P O म्हणजे काय? I P O म्हणजे इनिशियल पब्लिक ऑफर. जेव्हा एखादी कंपनी पहिल्यांदा आपले शेअर सामान्य लोकांसाठी विक्रीला काढते, तेव्हा तो व्यवहार प्रायमरी मार्केटमध्ये होतो. त्यालाच I P O म्हणतात. कंपन्या I P O का आणतात? तर त्या बिझनेस वाढवण्यासाठी, नवीन प्रोजेक्ट सुरू करण्यासाठी, कर्ज फेडण्यासाठी आणि एक ब्रँड व्हॅल्यू बनवण्यासाठी. I P O मधून मिळालेल्या पैशांनी कंपनी ग्रो होण्याचा प्रयत्न करते. I P O मध्ये कोण इन्व्हेस्ट करू शकतो? तर I P O मध्ये इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी तीन गोष्टी आहेत: डीमॅट अकाउंट, ट्रेडिंग अकाउंट आणि बँक अकाउंट. हे तीन अकाउंट असणे आवश्यक आहे, तर तुम्ही I P O साठी अप्लाय करू शकता. I P O कुठे अप्लाय करायचं? तुम्ही कोणत्याही ऍपवरून अप्लाय करू शकता. झिरोधा, ग्रो, एंजल वन, अपस्टॉक्स याच्यापैकी कोणत्याही एक ऍपवरून करू शकता. I P O मध्ये इन्व्हेस्ट कसे करायचे? I P O निवडा, ओपन I P O वर क्लिक करा, कंपनीचे डिटेल्स वाचा, मग I P O details समजून घ्या. त्यात issue price, lot size, minimum investment, opening and closing date असते. मग लॉट निवडा. लॉटमध्ये कसं, I P O मध्ये शेअर्स लॉटमध्येच घ्यावे लागतात. एक्झाम्पल, लॉटची साईज असते शंभर शेअर्स, प्राइस असते शंभर रुपयापासून, एक लॉट असते दहा हजार. अप्लाय नाववर क्लिक करायचं. मग कॅटेगरी असते, रिटेल इन्व्हेस्टर असते, प्राइस असते, प्राइस कट ऑफ प्राइस निवडायची असते, लॉट सिलेक्ट करायचं असते. मग युपीआय मॅन्डेट अप्रूव्ह करा. अप्लाय केल्यानंतर तुमच्या युपीआय ऍपवर मॅन्डेट रिक्वेस्ट येईल, अप्रूव्ह करा. आणि लक्षात ठेवा, पैसे लगेच कट होत नाही, ते फक्त ब्लॉक होतात. अलॉटमेंट म्हणजे काय? तर I P O बंद झाल्यावर पाच सहा दिवसांनी आपल्याला कळते की आपल्याला शेअर्स मिळाले की नाही. समजा शेअर मिळाले की आपले पैसे कट होतात आणि डीमॅट अकाउंटमध्ये ते शेअर जमा होतात आणि आपल्याला शेअर्स मिळाले नाही तर ते आपल्याला आपले पैसे रिटर्न मिळतात. लिस्टिंग नंतर तुम्ही काय करू शकता? लिस्टिंग डेला शेअर मार्केटमध्ये ट्रेड होतात, तेव्हा तुम्ही दोन गोष्टी करू शकता. लिस्टिंग डेला सेल करू शकता किंवा तुम्ही लॉंग टर्मसाठी शेअर्स ठेवू शकता. I P O मध्ये इन्व्हेस्ट करताना काही महत्त्वाच्या टिप्स. प्रत्येक I P O चांगला असतोच असं नाही. कंपनीचं बिझनेस, प्रॉफिट अँड डेब्ट तपासून घ्या. फक्त हाईप होऊन इन्व्हेस्ट करू नका. लॉंग टर्मचा दृष्टिकोन ठेवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट्स करा आणि नवीन असेल तर सबस्क्राईब करा. नमस्कार.